स्वार्थासाठी वेगळ्या वेगळ्या पक्षातून स्वार्थी कावळे कसे उड्या मारतात याचं उत्तम उदाहरण मिलिंद देवरांच्या निमित्ताने नाही तर असंतुष्ट लोकांची ही वळवळ असते. निवडणुका जवळ आल्या रे आल्या की ह्या झाडाहून त्या झाडावर, त्या झाडाहून त्या झाडावर. मिलिंद देवरांच्या निमित्ताने मला एक आठवण आली म्हणून मी आपल्यासोबत शेअर करतोय. खरं तर बरेच असे असंतुष्ट आत्मे आहेत जे राजकीय पिलावळ सत्ता जिकडं असेल तिकडं खोबरं भेटतं आणि मग तिकडं चांगभलं म्हणतात. म्हणजे मिलिंद देवरा याच्या अगोदर दोन वेळेस काँग्रेसची सत्ता असताना खासदार, पण मुंबईमध्ये मराठी माणसाची मुंबई असताना सुद्धा वेगळ्या वेगळ्या पक्षांनी, मग ते काँग्रेस असू द्या अजून इतर पक्ष असू द्या, यांनी कधीच मराठी माणसाला तिथं संधी दिली नाही किंवा न्याय मिळवून दिला नाही. हे नेहमी वेगळी वेगळी लोक शोधली गेली आणि ही म्हणजे मी परप्रांतीय म्हणणार नाही किंवा इतर राज्यातली बहुभाषिक म्हणू फार तर, ही सगळी मंडळी महाराष्ट्रात आली आणि ताबा मारून बसली. इथल्या लोकांची एक जागा त्यांनी हडप केली आणि हेच असंतुष्ट आत्मे ह्यांना ज्यावेळेस मनात येतं त्यावेळेस हे पक्ष बदलतात. म्हणजे साध्या भाषेत जर बोलायचं म्हटलं, काय मिलिंद देवराचं दुखत होतं का? मिलिंद देवराला काय काँग्रेसने कमी केलं होतं का? मिलिंद देवरा असतील, त्यांचे वडील असतील, हे काँग्रेसच्या घराण्यासोबत वर्षानुवर्ष होते ना. आता मिलिंद देवरांनी ज्यावेळेस ते ट्विटरवर ट्विट केलं की 55 वर्षाचा त्या ठिकाणी मी राजकीय प्रवास एका ठिकाणी थांबवतोय आणि कदाचित राजीनामा देऊन मी नव्याने दुसरा संसार करतोय. अरे तुम्ही सततच बदलत राहणार, अशी बरीच स्वार्थी लोक आहेत. हे बघा, स्वार्थी लोक हे वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये जाण्यासाठी, म्हणजे याचा अर्थ भाजपमधून सुद्धा काही लोक बाहेर पडतातच ना, ही सुद्धा स्वार्थी आहेत. मग ती काँग्रेसमधून पडतायत, शिवसेनेला तर त्या ठिकाणी गळतीच लावण्याचा कार्यक्रम झाला, आमिष दाखवतात, काहीतरी बोलतापणा बळी पडतात. आता मिलिंद देवरा ज्या लोकसभेच्या मतदारसंघातून त्या ठिकाणी मुंबईतून प्रतिनिधित्व करणार आहेत किंवा करत होते, ही सगळी मंडळी आता ती जागा परंपरागत कोणाची आहे? शिवसेनेचे. अरविंद सावंत साहेब तिथून विद्यमान त्या ठिकाणी खासदार आहेत. मग शिवसेनेसोबत युती कोणाची आहे? काँग्रेसची. मग काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी स्थापन झाली. आता इथं डाळ शिजणार नाही, म्हणून आपली विचारधारा फार तर फ्लेक्झिबल कुठं राहू शकते, तर मग शिंदे गटासोबत. ते त्या पक्षात गेले तरी कोणाला वाईट वाटायची गरज नाही, परंतु स्वार्थासाठी वेगळ्या वेगळ्या पक्षातून स्वार्थी कावळे कसे उड्या मारतात याचं उत्तम उदाहरण मिलिंद देवरांच्या निमित्ताने नाही तर असंतुष्ट लोकांची ही वळवळ असते. निवडणुका जवळ आल्या रे आल्या की ह्या झाडाहून त्या झाडावर, त्या झाडाहून त्या झाडावर नुसत्या उड्या मारत असतात. आणि समजा कदाचित मिलिंद देवरांना उद्या शिंदे गटाच्या वतीनं सुद्धा तिकीट जर नाही त्या ठिकाणी जमलं तर अजून ते दुसरीकडे उडी मारू शकतात. कदाचित दुसरी पण एक शक्यता आहे, ते ईडीचं भूत यांच्या मानगुटीवर बसतं की काय, किंवा इन्कम टॅक्सचं असेल, अजून कुठलं, कारण गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या बेनामी संपत्त्या ह्या त्या ठिकाणी त्यांच्या लुटून लुबाडून हीच लोक मोठी झालेली. सर्वसामान्य विचारा बरं, कुठल्याही पक्षाला तर म्हणजे तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी तिकीट देणार आहेत का? नाही देणार. अहो खडकू नाही तुमच्या माझ्याकडे, काय आपल्याला देणार? याचं कारण सुद्धा तिथंच दडलेलं आहे. मी परवाच एक ओपन चॅलेंज केलं होतं की जे जे अंधभक्त आम्हाला कमेंट करतात ना किंवा ट्रोल करतात, ज्या दिवशी ते लोकप्रतिनिधी होतील ना त्या दिवशी मी विरोधात बोलायचं बंद करेल. पण ती अंधभक्त 40 पैशावर कमेंट करणारी असतात. बघा, आज जे मिलिंद देवरा काँग्रेसचे होते म्हणून सगळे अंधभक्त काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांवर टीका करायचे, आता मिलिंद देवराच्या बाबतीत त्यांच्या बाजूने कमेंट करतील. म्हणजे ही जी म्हणजे पिलावळ त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे ही म्हणजे निष्ठेशी ह्यांना काहीच देणं घेणं नाही. म्हणून मी म्हणलं होतं तुम्ही त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी व्हा, काहीच अडचण नाही. सामान्य माणसाला कुठलाही पक्ष जर प्रतिनिधित्व देणार असेल, हा Santosh Shinde तुमच्या बाजूने असेल, तुमच्या विचारांचा असेल, पण पैशावाल्यांना धनदांडग्यांनाच देणार. माननीय शिंदे साहेबांकडे आता बघा, जिथं जिथं उद्धव ठाकरे साहेब उमेदवार उभे करणार ती जागा काय म्हणणार हे की ती शिंदे साहेब म्हणणार माझीच आहे, मग तिथं त्यांचे उमेदवार असणार. साधा सरळ राजकारणातला फंड आहे. आणि मग ती जागा त्या ठिकाणी हे करण्यासाठी ही अशी देवरा बिवरा सारखी त्या ठिकाणी हावरी माणसं त्या ठिकाणी पक्षामध्ये वेगळ्या वेगळ्या उडी मारण्याचं काम करतात. सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील किंवा आता हे मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, कुठल्या काँग्रेसच्या त्या त्या राज्यातल्या नेत्यांवर आणि जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांवर ह्या लोकांनी विश्वास ठेवला नाही. सत्ता असताना सुद्धा काहीतरी दिलंच असतील ना. एवढे दिवस 55 वर्ष काय ह्यांनी काय चिंचा पाडत फिरले का मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये? अरे हे मंत्री राहिलेली लोक आहेत, यांना कोणीही विचारत नाही. फक्त ह्यांच्याकडे एक भांडवल आहे, तो म्हणजे पैसा. आणि हे असंतुष्ट आत्मे नुसत्या उड्या मारत फिरतात. मग असंतुष्ट स्वार्थासाठी उड्या मारतात का फार मोठं त्यांना महाराष्ट्राचं कल्याण करायचंय? कदाचित कदाचित मंत्रीपदाचं, तेही केंद्रीय मंत्रीपदाचं गाजर दाखवलं असेल, कारण शेवटी एखादा एक एक पक्षातला एक एक महत्वाचा नेता फोडायचा म्हणजे याचा अर्थ मिलिंद देवरांनी काहीच काम केलं नसेल असं मला म्हणायचं नाही, पण जे काही केलं असेल ते आता काय ऍक्टिव्ह नव्हते. काहीतरी माजी 10 नगरसेवक आणि फार एक 2-5 बोटावर मोरणं एवढे पदाधिकारी, तेही ह्यांच्याच हिंदी भाषिक असतील.
बघा, मराठी माणूस अजिबात त्या ठिकाणी नसेल आणि असला तरी जिकडं खोबरं तिकडं चांगलं, ह्या उद्देशाने हे पक्ष बदल करतील किंवा करण्याची ह्यांची मानसिकता आहे. काय दिवे लावणार हे? शिवसेनेतून बाहेर पडल्या लोकांनी काय दिवे लावले? दोन पैसेच कमवले असतील, पद कमवले असतील किंवा दोन चार मिटिंगा. तसंच भाजपमधून आता काल परवा पण काही जण बाहेर पडले किंवा हे बाहेर पडतात. सत्ता सोडून तुम्ही बाहेर पडता, काय दिवे लावता तुम्ही? काही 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 नेते तर असे आहेत, बरोबर दुसऱ्याच्या पक्ष फोडायच्या, पक्ष तर सोडून द्याव, संघटना इतकी ताकदीनं कार्यकर्त्याच्या जीवावर मजबूत केलेली असती, उभी केलेली असती, वाढवलेली असती, विस्तार केलेला असतो. हे संघटना सुद्धा सोडत नाहीत, फोडतात. एवढी हिंसक लोक आहेत. आता ह्यांचे पक्ष फुटायला लागले की मग ह्यांना अशी बावचळल्यासारखं करतात. बघा बरं, देवरा बाहेर पडतायत, एक तरी काँग्रेसचा नेता बाहेर पडून काय बोलतोय का? कारण ह्यांनीच राज्यसभेच्या निवडणुकामध्ये पाकिटं घेऊन मतदान केलेल्या विरोधात अजून तो प्रश्नच मिटवला गेलेला नाही की राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये घात कसं काय झाला आणि दोन महाविकास आघाडीचे उमेदवार कसे काय पाडले गेले, विधान परिषदेला सुद्धा आणि राज्यसभेला सुद्धा. चंद्रकांत हंडोरे साहेब असतील किंवा तिकडं ते कोल्हापूरचे शिवसेनेचे उमेदवार असतील, पाडले गेले की नाही? झाली का त्यांच्यावर कारवाई? नाही. कारण हा पण पक्ष जर फुटला, काँग्रेस जरी फुटले तरी मग फार वाबडे उठतील, सगळे घाबरतात हो. आणि मग स्वार्थाच्या राजकारणामध्ये इकडून उड्या तिकडे टाकतात, तिकडून उड्या इकडे टाकतात. मला साध्या भाषेत सांगायचंय, हे सगळे असंतुष्ट आत्मे आहेत जे इकडून तिकडे उड्या टाकतात, स्वार्थासाठी जातात. फक्त बातमी त्या ठिकाणी एक दिवसाची असेल, दोन दिवसाची असेल, हे फार महाराष्ट्राचं काय कल्याण करतील? मिलिंद देवरा असतील किंवा अजून कुणी असतील, कुठल्याही पक्षातला माणूस जो फुटतो आणि दुसऱ्या पक्षात जातो ना, हा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी जातो. हाच एक इतिहास आहे, बाकी काही नाही. आणि असल्या असंतुष्ट आत्मेला जनता नेहमी आता इथून पुढच्या काळात तरी कमीत कमी जे काही आता घाणेरडं राजकारण सुरू आहे, धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं वाटतं. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.